केली. एक भीक मागणारं जोडपं आहे, त्याला 3 वर्षाची मुलगी आहे. त्यांना त्या फुटपाथवरती भीक मागायचं, झोपायचं, मिळेल ते खायचं. गरीब कुटुंब, गरीब परिवारातील ते दोघ जण आणि एक छोटीशी 3 वर्षाची मुलगी. 8 वाजले, 9 वाजले, 11 वाजले, 12 वाजले, फुटपाथवर झोपले. आई वडील झोपी गेले. 3 वर्षाची मुलगी फुटपाथवरून खाली पडली. 27 वर्षाचा तरुण तिथून चालला होता. त्या मुलीला पकडलं. त्या मालधक्का चौकामध्ये असणारं पुन्हा स्टेशन, त्याच्या मागं रेल्वेचा डबा पडलेला होता. बंद पडलेले डबे तिथं आजही आहेत. त्या बंद पडलेल्या डब्यामध्ये 3 वर्षाच्या मुलीला नेलं. तिच्या तोंडामध्ये रुमाल नाही, कपडा मिळाला नाही तर टायरचा तुकडा कोंबला, तिच्यावरती अत्याचार केला आणि तिला मारून टाकलं. अजूनही त्या मुलीला, त्या आई वडिलांना न्याय मिळाला नाही. चोपडा तालुका आहे, जळगाव तालुका. आरती चालू एका बाजूला गणपतीची. 6 वर्षाच्या मुलीला एका नराधमाने उचललं. आरतीचा आवाज येतोय, त्यानं तिच्यावरती अत्याचार केला, दगडाने ठेचून मारलं. 4 ऑक्टोबर, काल परवाची घटना. 4 ऑक्टोबर कोल्हापूरमध्ये 4 ऑक्टोबरला 10 वर्षाची मुलगी ट्युशन वरून चालली होती, तिच्यावरती अत्याचार केला, तिला मारून टाकलं. काल परवा घडलेली पुन्हा एक घटना सांगतो. काल परवा घडलेली पुन्हा एक घटना सांगतो. शिवडी पोलीस स्टेशन मध्ये आज कंप्लेंट झाली. 3 वर्षाच्या मुलीवरती, 3 वर्षाची मुलीचे वय 3 वर्ष, 3 वर्षाच्या मुलीवरती 27 वर्षाच्या पोराने अत्याचार करून मारून टाकलं. वय काय 3 वर्ष? अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नुसतं स्त्रीच्या पदरालाच काय, स्त्रीकडे डोळे बघून जरी डोळे वटारून जरी बघितलं तरी त्यांना एक तर कडे लोट असायची, नाहीतर दररोज फाशीची शिक्षा दिली जायची. ही शिक्षा महाराजांच्या काळामध्ये होती. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशी घटना कधी घडली नाही. जे जिला दुर्गा समजतो, जिला लक्ष्मी समजतो, जिला महाकाली समजतो, त्या स्त्रियांचे आजचं जीवन अंधारमय झालंय. कशामुळं? तर आज आधी कळस की मग पाया, आधी पाया की मग कळस, ह्या न्याय व्यवस्थेच्या निर्णय क्षमतेमुळं आजच्या स्त्रिया ह्या सुरक्षित नाहीये, आजच्या मुली ह्या सुरक्षित नाहीये. त्यासाठी प्रत्येक मुलीनं, प्रत्येक स्त्रीनं, आज आपल्या मुली जर बाहेर पाठवायच्या असतील, कोणाच्या विश्वासावरती पाठवणार? कोणाच्या विश्वासावरती? कुणावरती विश्वास ठेवायचा? आज महाराष्ट्राची परिस्थिती काय? ज्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, बिदरची बराकशाही, वराडची इमादशाही, मुघल, सिद्धी हे सगळे एकत्र यायचे आणि या मराठी माणसांचे लचके तोडायचे. 9 वर्षापासून 60 वर्षाच्या मुलींना आठवड्यातून एक दिवस या सर्वांचा ठरलेला असायचा. त्या दिवशी 9 वर्षापासून 60 वर्षाच्या मुलींना उचलायचं, जंजिऱ्यावरती न्यायचं, तिथून अरबस्थानमध्ये विकलं जायचं. आठवड्यातून एक दिवस असायचा, त्या सर्वांमिळून ठरवलेलं असायचं. जर एखादी 9 वर्षाची मुलगी आली नाही तर तिच्या तोंडाला सुईने टाच घातलं जायचं, तिला घोड्यावर टाकलं जायचं आणि मग तिच्यावरती अत्याचार केला जायचा, तिला अरबस्थानला विकलं जायचं. आठवड्यातून एक दिवस असायचा, पण आता एक दिवस नाहीये. ही सुलतानशाही का काय? आता दररोज तेवढे.